पौलचे तेसलनिकाकरांस पहिले पत्र यातून घेतलेले वाचन. बंधूंनो, आम्हाला आपल्या सर्व अडचणीत आणि संकटात तुमच्या विश्वासावरून तुम्हाविषयी समाधान मिळाले. कारण जर तुम्ही प्रभूमध्ये स्थिरचित्त असला तर आता आमच्या जीवात जीव आल्यासारखे होईल. कारण तुमच्यामुळे आम्ही आपल्या देवापुढे जो आनंदी आनंद करीत आहोत त्याबद्दल तुमच्या संबंधाने त्याचे आभार पुरतेपणे कसे मानावे. आम्ही रात्रंदिवस पुष्कळ प्रार्थना करतो की आम्ही तुम्हाला तोंडोतोंडी पहावे आणि तुमच्या विश्वासातील न्यूनता पूर्ण करावी. देव आपला पिता हा स्वतः आणि आपला प्रभू येशू हा आमचे तुम्हाकडे येणे निर्विघ्न करो. आणि जशी आमची प्रीती तुम्हावर आहे तशी प्रभू तुमची प्रीती एकमेकांवर आणि सर्वांवर वाढवून विपुल करो, ह्यासाठी की आपला प्रभू येशू आपल्या सर्व पवित्र जनांसह येईल त्यावेळेस त्याने तुमची अंतःकरणे देव आपला पिता याच्या समोर पवित्रतेने निर्दोष होण्यासाठी स्थिर करावी. प्रभूचा शब्द. देवाला धन्यवाद. मथय लिखित पवित्र शुभवर्तमानातून घेतलेले वाचन.
येशू आपल्या शिष्यांना म्हणाला, जागृत रहा, कारण कोणत्या दिवशी तुमचा प्रभू येईल हे तुम्हाला ठाऊक नाही. समजा की कोणत्या प्रहरी चोर येईल हे घर धन्याला कळले असते तर तो जागृत राहिला असता आणि त्याने आपले घर फोडू दिले नसते. म्हणून तुम्हीही सिद्ध असा, कारण तुम्हांस कल्पना नाही अशा घटकेस मनुष्याचा पुत्र येईल. ज्या विश्वासू आणि बुद्धिमान दासाला धन्याने आपल्या परिवाराला यथाकाळी खावयास देण्यासाठी त्यांच्यावर नेमले आहे असा कोण? धनी येईल तेव्हा जो दास तसे करताना त्याच्या दृष्टीस पडेल तो धन्य. मी तुम्हास खचित सांगतो की त्याला तो आपल्या सर्वस्वावर नेमील. परंतु आपला धनी यायला विलंब लागेल असे जर एखादा दुष्ट दास आपल्या मनात म्हणेल आणि आपल्या सोबतीच्या दासांस मारू लागेल आणि झिंगलेल्यांबरोबर खाईल पिईल, तर तो वाट पाहत नसेल अशा दिवशी आणि त्याला माहीत नसलेल्या घटकेस त्या दासाचा धनी येऊन त्याला छाटून टाकील आणि ढोंग्यांना द्यावयाचा हिस्सा त्याच्या पदरी बांधील. तेथे रडणे आणि दात खाणे चालेल. प्रभूचे शुभ वर्तमान. हे प्रभू येशू ख्रिस्ता, तुझी स्तुती असो.